नमस्कार मित्रांनो, मराठी गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आजची बातमी आहे सातव्या वेतन आयोगाची खुशखबर. फेब्रुवारी 2019च्या वेतनात जानेवारीचा फरक पण मिळणार, माननीय ग. दि. कुलथे यांची माहिती. मित्रांनो, काय आहे बातमी ते आपण आज सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि चॅनल खाली सबस्क्राईब बटन जर लाल असेल त्यालासुद्धा क्लिक करा आणि त्यानंतर एक बेल येईल तिलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर चला सुरू करूया. तर पहा, 3 फेब्रुवारी 2019ची बातमी आहे. जानेवारीच्या फरकासह वेतनवाढ मिळणार. राज्यातील शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016पासून पूर्वलक्षी प्रभावाने सातवा वेतन आयोग लागू करण्याची अधिसूचना काढल्यानंतर आता त्यावर 9% महागाई भत्ता देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. अधिसूचनेनुसार फेब्रुवारीच्या वेतनापासून सुधारित वेतन मिळेल, त्याचबरोबर जानेवारीच्या वेतनातील थकबाकी दिली जाणार आहे. आता केंद्राप्रमाणे वाहतूक भत्त्याच्या निर्णयाची कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा आहे. त्याबाबतचा आदेश लवकरच निघेल अशी कर्मचाऱ्यांना अपेक्षा आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग 1 जानेवारी 2016पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्याचा आणि 1 जानेवारी 2019पासून त्याची प्रत्यक्ष लाभ देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. परंतु त्यासंबंधीचा अधिसूचना निघायला उशीर झाल्याने जानेवारीच्या वेतनापासून सातव्या वेतन आयोगाचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळू शकला नाही. मात्र 30 जानेवारीला वित्त विभागाने अधिसूचना काढली, त्यानुसार कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग अधिकृतपणे लागू झाला आहे. अधिसूचना उशिरा निघाल्यामुळे जुन्या पद्धतीने म्हणजे सहाव्या वेतन आयोगाप्रमाणे जानेवारीचे वेतन दिले गेले. काही जिल्ह्यातील निवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्त वेतन मिळाले आहे. आता फेब्रुवारीच्या महिन्यापासून सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे सुधारित वेतन मिळेल. तसेच निवृत्त कर्मचाऱ्यांनाही सुधारित निवृत्त वेतन मिळेल. राज्य सरकारने सुधारित वेतन संरचनेवरील 9% महागाई भत्ताही जाहीर केला आहे. हा भत्ता जुलै 2018पासूनचा आहे. केंद्र सरकारने जानेवारी 2019चा सुधारित महागाई भत्ता अजून जाहीर केलेला नाही. केंद्राच्या निर्णयानंतर राज्यातही त्याची अंमलबजावणी केली जाईल अशी राज्य सरकारने हमी दिल्याची माहिती महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे नेते ग. दि. कुलथे यांनी दिली. वेतन आयोगाच्या मूळ अधिसूचनेबरोबर महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, आश्वासित प्रगती योजना व वाहतूक भत्त्याचे स्वतंत्र आदेश निघणे अपेक्षित होते. त्यानुसार सुधारित महागाई भत्त्याचा आदेश निघाला. 1 जानेवारी 2016पासून सातव्या वेतन आयोगानुसार वेतन निश्चिती करताना त्याआधीचा 119% महागाई भत्ता मूळ वेतनात समाविष्ट करण्यात आला. आता नवीन वेतन संरचनेवर केंद्राप्रमाणे संपूर्ण 9% महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. त्यानुसार फेब्रुवारीचे वेतन मिळेल असे महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई यांनी सांगितले. सहाव्या वेतन आयोगात त्रुटी, सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वाहतूक भत्ता आणि आश्वासित प्रगती योजनेतील 5400 रुपये ग्रेड वेतनाची मर्यादा काढून टाकणे या महत्त्वाच्या मागण्या अजून प्रलंबित आहेत. त्याबाबत सरकारने योग्य निर्णय घ्यावा, त्यासाठी पाठपुरावा सुरू आहे अशी माहिती कुलथे यांनी दिली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मित्रांचे खूप खूप आभार. धन्यवाद.